आपल्याला काय करायचं आहे, मशीनवरचं काजं बनवायचं आहे. बटन लावलेलं तयार आहे. हे बघा, हे असं तर जवळजवळ ही आपण काजी केलेली आहे. हे 1 2 3 4, आता पाचवं काज आहे. तर हे बघा, काजं असं करायचं. 2 नंबरला टीप घ्यायची किंवा 1 नंबरला टीप घ्यायची आपण. आणि हे बघा, फक्त शिलाई काय करायचं त्याच्यावर 4 ते 5 वेळा एकाच शिलाईवरती हे असं घ्यायचं. ह्याचा असं आपलं काजं तयार झालं बघा. हे बघा, ही काजी तयार झालेली इकडून दिसते. हे बघा, 1 2 3 4 5. आता काय करायचं, कटर घ्यायचं आणि हे कटरनं असं कट करून घ्यायचं. हे बघा, हे आपलं असं काजं तयार. हे बघा, सुरुवातीचं आणि लास्टचं काजं कट होत नाही शक्यतो. थोडंसं कट करायचं आणि थोडं असं असं कटर आत घालून कट मारायचं. हे बघा, हे राहिलेलं धागा आहे ते कट करून टाकायचं. ही झाली आपली काजी तयार.